मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चाललेला आहे आज आणि आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. आणि रानामध्ये या ठिकाणी आज मी तुम्हाला वनस्पती, अशा औषधी वनस्पती सांगणार आहे. एक चियापत्ती आणि आपण जे आपल्या अंगाला मार लागला तर ते रक्त जर घोटलं तर रक्त फाकण्यासाठी एक मी औषध सांगणार. चला मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण रानामध्ये फिरायला आलोय, पण जोरदार पाऊस चालू झालेला आहे. तर आज आपण आमचे जे पूर्वजांनी मित्रांनो, म्हणजे वाडवडिलांपासून जे आमचे पूर्वज आहेत त्यांनी जी वनस्पती, औषधी वनस्पती या रानामध्ये जेवढं पाहिले, जेवढे तर त्यांनी प्रयोग केलेले आहे आणि त्यांच्यापासून गुण पण आलेले आहे, अशा वनस्पती मी तुम्हाला दाखवतोय. तर आज आपण पुन्हा रानामध्ये ह्या वनस्पती मी तुम्हाला दाखवायला आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण ही जी वनस्पती आहे, ही म्हणजे एक रगतरुयाडा आणि चहामध्ये वापरणारी ही गवती कावळीची मुळी, ही एक आज आपण या ठिकाणी बघायला आलोय. पण पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला आहे, तरी पण आता आपण ही शोधायला आलोय. पाऊस संगती चाललाय, जोरदार पाऊस आहे आज आमच्याकडे. आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि आपण या पावसातच आलेलो आहे. तर आज भरपूर असा खूप मोठा पाऊस पडू सुटलाय, मुसळधार पाऊस पडू सुटलाय, पण तरी पण आपण रानामध्ये आलो. तर या ठिकाणी आज मी तुम्हाला पहिल्यांदा जी गवती कावळी चहाची जी पत्ती आहे, ही आयुर्वेदिक, ही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि मग आपण पुढे रगत रुयाडा ही एक वनस्पती आपण शोधायला जाणार आहे. तर चला मित्रांनो, वेळ नाही लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपली ही गवती कावळीची मुळी या ठिकाणी पाहायला भेटले. हे बघा, ती असते कशी हे आता आपण पाहणार आहे. तर हे बघा मित्रांनो, जी आपण चहामध्ये जी चहापत्ती आपण जशी टाकतो तशी एक आमच्याकडे आयुर्वेदिक अशी गवती कावळी म्हणतात तिला, ती मुळी आपण शोधतोय आता या ठिकाणी. हे बघा, ह्या रानमाळावरती ही मोठ्या प्रमाणामध्ये अशा असतात आणि आमचे जे वाडवडील होते, जे आमचे पूर्वज होते, ती याच मुळीचा चहामध्ये वापर करायची. आणि या मुळीपासून मित्रांनो कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही किंवा आपल्या शरीरावरती कोणताही इफेक्ट पडत नाही. अशी आयुर्वेदिक अशी ही गवती कावळीची चहापत्ती वापरतोय आम्ही, तशी ही मुळी वापरतो चहामध्ये. अशी ही मुळी येते. हे बघा, या ठिकाणीचं झाड बघायला भेटले आपल्याला. अशा प्रकारे तिची पानं असतात हा. हे बघा, याला गवती कावळी म्हणतात. तर हिच्या मुळ्या ज्या आहेत त्या मुळ्या आपण खणणार आहेत आणि हिची मुळी धुवून आपण वाळून तिची भुकटी करून ठेवू शकतोय. हे आहे गवती कावळीची मुळी. आयुर्वेदिक अशी ही वनस्पती आहे. चहामध्ये टाकल्यानंतर कोणत्याही प्रकारचा या हिने ना रोग होत नाही मित्रांनो. तर आपण आहे ना आता ही खणून घेणार आहे. तर आता हिची मुळी आपल्याला खणायची. तर बघ, ह्या या ठिकाणी सुद्धा दुसरं झाड भेटलं आपल्याला. अशा प्रकारे त्याची पानं असते तर, आणि ही मुळी पूर्ण जमीनमध्ये खोल असते. हे बघा मित्रांनो, ही आहे गवती कावळीची मुळी आणि हिची पानं अशा पद्धतीने असते, तर अशी ओळखायची. आणि ही हिची मुळी हिची, हे बघा, ही अशी बारीक बारीक तुकडं करून जरी चहामध्ये टाकलं तरी होते किंवा आपण भुकटी करूनही ठेवू शकतोय. अशी ही गवती कावळीची मुळी, हे बघा, अशी हिला म्हणतात गवती कावळी. अशी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या रानामध्ये आता हे बघा, अजून या ठिकाणी सुद्धा आहे. हे बघा, इथे एक आहे. हे बघा, अशा भरपूर अशी गवती कावळीची, अशा प्रकारे ही गवती कावळी आपण काढलेली. तर चला मित्रांनो, आता आपण रगात रुयाला ही वनस्पती बघायला जाणार इथे. ही आहे गवती कावळीची आयुर्वेदिक अशी चहापत्ती मुळी. चहामध्ये टाकायचे, एक नंबर असा याचा सुगंध वास चहाला मस्तपैकी असा वास येतोय आणि कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही आपल्याला. अशी ही आयुर्वेदिक अशी चहापत्तीची मुळी. हे बघा, आता आपली आपली एवढी भेटलेली.
तर मित्रांनो, तुमच्याकडे कुठे जर तुम्ही गेले, जंगलामध्ये गेले, तुम्हाला जर भेटली तर नक्की ही चहापत्तीची मुळी तुम्ही आणा आणि एक बारी तुम्ही चहा बनवून पहा मित्रांनो. एक नंबर असा चहा या मुळीने स्वाद येतो, भारी वास येत आहे, एक नंबर असा चहा बनतोय. तर हे आपल्याला आज एवढे या ठिकाणी भेटलेले, हे माझ्या रानावर मध्ये असते अशा. पण चहापत्तीच्या मुळी आता ह्या खोदल्या आता. तर आता आपण मुक्का मार लागल्यानंतर ज्या वेळेस आपल्या कुठेही मार लागला त्या ठिकाणी जर रक्त गोठलेला असेल तर तो रक्त फाकण्यासाठी आपण एक आयुर्वेदिक अशी औषधी वनस्पती ती पण आता बघायला चाललेली आहे आपण. तर मित्रांनो, आमचे वाडवडिलांनी जे पहिल्यापासून जी रानची जी आयुर्वेदिक वनस्पती आहेत हे पहिल्यापासूनच त्यांना वापर केलेले आहे आणि त्यांच्यापासून गुण आलेले, त्याच्यामुळं ह्या वनस्पती आम्ही वापरतोय मार लागल्यानंतर. अशी कोणतीही वनस्पती अशी खोटी नाही मित्रांनो, तिच्यापासून 100% असा गुण पडतोय. आणि आम्ही ही आयुर्वेदिक अशा ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या म्हणजे वापरत असतोय. तर आज मी तुम्हाला ही वनस्पती दाखवायला चाललेलो आहे. आता आपण गवती कावळीची जी मुळी आहे तिथं शोध लावला आहे आपण, ती आपल्याला भेटलेली. पण आता आपल्याला जो रगात रुयाडे जो रक्त फाकायला काम करतोय ते आता आपण बघायला चाललेलो आहे. बघा, आता थोडासा पाऊस उघडलेला आहे, मगाशी भरपूर असा पाऊस पडला, पण आता थोडासा उघडलाय, त्यामुळे आपण आता चाललोय. मित्रांनो, ही जी रगात रुयाडा ही जी वनस्पती आहे त्या वनस्पतीपाशी आपण आता आलेलो आहे. मित्रांनो, ही वनस्पती जास्त करून जे सह्याद्रीचा पट्टा आहे हा कडा, या कड्यावरती जास्त असते आणि आपण या ठिकाणी आता आलेलो आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय आपण या वनस्पती कशा आलेलो आहे. हे बघा, हे बघा, तर तुम्ही पाहू शकता ही माझी मी दाखवतोय. हे बघा, ही रगात रुयाडा ही वनस्पती आहे. तर आता ह्या वनस्पतीचं आपल्याला काय करायचं बघा, मी तुम्हाला जरा जवळून दाखवतो. मित्रांनो, हिची पानं तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवा आणि हे झाड ओळखा. असं हे आहे रगात रुयाडा, याला रगात रुयाडा म्हणतात. तर आता याचं काय करायचं आपल्याला, ते बघा, याचं हे जे खोड आहे, हे बघा, हे जे खोड आहे त्या खोडाच्या आपण हे बघा, हे खोलाची साल काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, ही जी साल आहे, हे बघा, ही जी साल आहे खोडाची, ही साल काढून घ्यायची आणि पाण्यामध्ये उकळ टाकायची. मित्रांनो, उकळत्या पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी अन्नाच्या पोटी आपण हे घ्यायचे. मित्रांनो, असं आपल्याला आठवडाभर करायचे. आठवडाभर केल्यानंतर मित्रांनो, आपलं हे जे मार लागला असतोय त्या ठिकाणी जे हे रक्त गोठलं जातं, हे रक्त पूर्ण फाकलं जाते. अशी ही वनस्पती ही बघा. तर ही जी धालट आहे ही पूर्ण आपण काढून घ्यायची आणि या उकळामध्ये टाकायची पाण्यामध्ये. पाण्यामध्ये पूर्ण उकळून घेतल्यानंतर एक लहानसं फडकं किंवा आपली जी गाळण असते तिनं गाळून घ्यायचं आणि हे पाणी प्यायचं आहे मित्रांनो. तर अशी ही आहे आयुर्वेदिक अशी वनस्पती. मित्रांनो, आमच्या पूर्वजांनी ह्या वनस्पती पहिल्यापासून असे सांगितलेले आहेत आणि 100% यांच्यापासून गुण येतो मित्रांनो. अशी आहे ही वनस्पती, याला म्हणतात रगात रुयाडा.
हे दोन प्रकारचे आहेत. हे लाल पण असतोय आणि याचे हा हे केल्यानंतर पिवळं पण असतोय. हा पिवळे सर आणि जे मोठमोठे असतात झाडं, अशी एवढे एवढे झाड जे असतात ते आतमध्ये लाल खोड्यामधून लाल निघतंय. तर हे हे लहान आहे, त्याच्यामुळे याच्यातून आपल्याला पिवळं दिसेल. हे आहे रगत रुयाडा. तर अशा प्रकारे याचं झाड असतं या रगत रुयाड्याचा.